महाराष्ट्राचे मुख्य सचिव श्री राजेश अग्रवालजी, सीईओ मित्रा श्री प्रवीण परदेसी, नाशिक मनपाचे आयुक्त श्रीमती मनीषा खत्री, या ठिकाणी उपस्थित नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे श्री आशिष कुमार चव्हाण, त्याचप्रमाणे प्रधान सचिव नगरविकास श्री गोविंदराज, उपमुख्यमंत्री कार्यालयातील सचिव श्री नवीन सोना, या ठिकाणी उपस्थित श्री अतुल कुमार मित्तल, श्रीमती करिश्मा नायर, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा आयुक्त श्री शेखर सिंग, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एनएसई मध्ये listing ceremony of NMC Clean Godavari Bonds या लिस्टिंगच्या कार्यक्रमाला आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत. कुंभमेळा हा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये 2027 मध्ये होणार आहे आणि माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी एक मंत्र दिलाय, विकास भी और विरासत भी. आणि कुंभमेळा हा त्या मंत्राचा प्रतीक आहे. या कुंभमेळ्याच्या माध्यमातून नाशिक, त्र्यंबकेश्वर या सगळ्या परिसरात एक प्रचंड मोठी विकासाची गतिविधी आपण करणार आहोत, ज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करणार आहोत, ज्यामध्ये क्लीन गोदावरी हा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. गोदावरीमध्ये जाणारं पाणी हे ट्रीटेडच गेलं पाहिजे, कुठलं एफ्लुएंट किंवा सिवेज त्याच्यामध्ये जाऊ नये, या दृष्टीनं क्लीन गोदावरीचा आपला कार्यक्रम आहे. आणि हा सगळा जो नाशिकचा परिसर आहे, आपल्याला कल्पना आहे की रामायणामध्ये या परिसराचं एक वेगळं महत्व आहे, कारण सर्वाधिक काळ प्रभू श्रीराम हे आपल्या वनवासामध्ये याच भागात राहिले आणि सीतेचं हरण देखील याच भागातनं झालं होतं. त्यामुळे एक मोठा इतिहास या सगळ्या भागाला आहे आणि म्हणूनच इथला कुंभमेळा देखील अत्यंत महत्वाचा आहे. आणि या दृष्टीने ज्या काही व्यवस्था उभ्या करायच्या आहेत त्यामध्ये नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एक मोठा रोल आहे.
अनेक योजना तयार करण्यात आल्या आहेत, त्या योजना कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. पण या सगळ्या योजना करत असताना त्या योजनांमध्ये इनोव्हेटिव्ह विचार झाला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारे फायनान्शियल मार्केटला आपल्याला कसं ऍक्सेस करता येईल याचा प्रयत्न झाला पाहिजे. हा सातत्याने माननीय प्रधानमंत्री महोदयांचा आग्रह असतो आणि विशेषतः म्युनिसिपल बॉन्ड्स हा विषय तर अतिशय सातत्याने ते मांडत असतात. मला या गोष्टीचा आनंद आहे की यापूर्वी पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, यांनी म्युनिसिपल बॉन्ड मार्केट हे ऍक्सेस केलं आणि आता नाशिक महानगरपालिकाही या मार्केटला ऍक्सेस करताय. आणि ही देखील आनंदाची गोष्ट आहे की आताच आशिषजींनी सांगितलं की 4 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब या ठिकाणी हा बॉन्ड इश्यू झालेला आहे. याचाच अर्थ इन्व्हेस्टर्सचं एक मला असं वाटतं की कॉन्फिडन्स याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि खरोखर याकरता नाशिक महानगरपालिकेने अतिशय मेहनत केली, कारण एक सगळ्यात महत्वाचं आहे की बॉन्ड किती कोटीचा आहे हे महत्वाचं नाही आहे, तर एखादा बॉन्ड इश्यू करण्याकरता जे स्ट्रक्चरिंग आपल्याला करावं लागतं त्याच्यामुळे एखाद्या संस्थेची फायनान्शियल हेल्थ ही डिटर्मिन होते आणि ती डिटर्मिन करण्याकरता ज्या काही प्रोसेसेस आपण तयार करतो या प्रोसेसेस लॉंग टर्ममध्ये फायनान्शियल सस्टेनेबिलिटी करता त्या संस्थेला मदत करत असतात. आणि मला आनंद आहे की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशननी ही सगळी तयारी अतिशय कमी वेळामध्ये केली, आपल्या प्रोसेसेस स्ट्रीमलाईन केल्या, आपलं रेटिंग हे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह चांगलं रेटिंग केलं आणि त्यानंतर या बॉन्ड मार्केटमध्ये आल्यामुळे त्याचा एक मोठा फायदा देखील आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. यासोबतच जसं आयुक्तांनी सांगितलं की हे बॉन्ड्स इश्यू केल्यानंतर जवळपास 26 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला मिळणार आहे आणि जो एक नवीन Urban Challenge Fund सेंट्रल गव्हर्नमेंटने तयार केला आहे त्याला पण ऍक्सेस मिळणार आहे. एक प्रकारे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन करता हा जो काही इश्यू आहे हा अतिशय फायद्याचा अशा प्रकारचा सौदा आहे, कारण जे नेट इंटरेस्ट बर्डन आहे ते या सगळ्या गोष्टीतनं कव्हर होणार आहे आणि एक प्रकारे नाशिकला हा जो काही पैसा मिळतोय हा झिरो इंटरेस्ट आपण म्हणू शकतो, अशा पद्धतीनं तो फायनली पैसा होणार आहे. मला असं वाटतं की आज जी काही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनने आपल्या समोर एक उदाहरण ठेवलंय, महाराष्ट्रामध्ये किमान 15 म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स अशा आहेत की ज्या आपल्या बॅलन्स शीटवर वर्किंग करून, आपल्या प्रोसेसेसवर वर्किंग करून, आपल्या रेटिंगवर वर्किंग करून या बॉन्ड मार्केटला ऍक्सेस करू शकतात. आणि बॉन्ड मार्केटला त्यांनी ऍक्सेस केलं तर त्याचा दुसरा महत्वाचा फायदा हा आहे की रिपेमेंटची एक रिस्पॉन्सिबिलिटी ही देखील महानगरपालिकांवर येते आणि त्यातनं बॉरो करणं आणि परत करणं अशा दोन्ही गोष्टी या जर एकदा म्युनिसिपल कॉर्पोरेशन्सला वळणी पडल्या, पचनी पडल्या तर पुढच्या काळामध्ये म्युनिसिपल प्रोजेक्ट्स करता मला असं वाटतं की पैशाची कुठलीही कमतरता ही त्या ठिकाणी येणार नाही. कारण आपण आज एका अशा फायनान्शियल मार्केटमध्ये आहोत की ज्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट हा जर क्लीन असेल, तो जर बँकेबल असेल तर त्याच्याकरता पैशाची कुठलीही कमतरता नाही आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टीने जी काही सोशल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळं तयार करण्याकरता एक अतिशय महत्वाचा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. मला विश्वास आहे की कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक कामं आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत. क्रिटिकल अशा प्रकारचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, अतिशय गतीने ते तयार करायचं आहे आणि हे तयार करत असताना त्याच्यामध्ये लोकांना विश्वासात घेऊन या कुंभमेळ्याची जी काही गरिमा आहे, त्याचं जे पावित्र्य आहे, हे पावित्र्य टिकवत आपल्याला त्या ठिकाणी हे संपूर्ण काम करायचं आहे. आणि म्हणून मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि सोबतच या सगळ्या प्रोसेसमध्ये आपला नगरविकास विभाग आहे, ज्या विभागाने अतिशय चांगलं गाईड केलेलं आहे. या ठिकाणी आपले विभागीय आयुक्त किंवा मेला कमिशनर आहेत की जे या संपूर्ण प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी मदत करतायत. आणि म्हणून आज एक अतिशय चांगला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे. आता मनीषा, तुम्हाला सेकंड याच्यामध्ये टास्क जी आहे, पैसा तर तुम्ही उभा केलाय, पण त्या पैशाचा इफिशियंट उपयोग हा देखील अत्यंत महत्वाचा आहे. So you have to use it efficiently. आणि इफिशियंट यूज करत असताना we have timelines. Those timelines मला असं वाटतं की आपल्याला त्या कन्सिडर करूनच या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर त्या टाइमलाईन्समध्ये गोष्टी आपल्याला अचीव्ह करायच्या आहेत, पण मला विश्वास आहे की निश्चितपणे आपण ते अचीव्ह करू शकू. मी पुन्हा एकदा एनएसईचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि विशेषतः श्री आशिष चव्हाण हे नेहमीच आमच्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या अशा इनिशिएटिव्हला प्रोत्साहितही करत असतात आणि गाईडही करत असतात. आताच माझी त्यांची चर्चा झाली की आता it is a right time की गव्हर्नमेंटच्या वेगवेगळे जे काही आमचे कॉर्पोरेशन्स आहेत किंवा वेगळ्या एंटिटीज आहेत, या एंटिटीजचंही लिस्टिंगचं प्रोसेस आम्ही सुरू केलं पाहिजे. आणि आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हे ठरवलेलं आहे की पहिल्यांदा आमची जी ट्रान्समिशन कंपनी आहे इलेक्ट्रिसिटीची, त्याचं लिस्टिंग आम्ही करणार आहोत आणि मग सेकंड फेजमध्ये जनरेशन कंपनी आणि थर्ड फेजमध्ये डिस्ट्रीब्युशन कंपनी, कारण या देशातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत. आपली distribution company is largest in the country आणि त्यामुळे याच्यामध्ये एफिशियन्सी आणायची असेल, याच्यामध्ये एक प्रकारे एजिलिटी आणायची असेल तर आपल्याला या सगळ्या प्रोसेसेस कराव्या लागतील. त्यामध्येही तुमचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा हा पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे घेऊ. जे या ठिकाणी मर्चंट बँकर्स आहेत, ज्या सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सने आम्हाला मदत केली आहे, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली त्याबद्दल आभार व्यक्त करत असताना पुन्हा एकदा आमची दक्षिण गंगा असलेली, आमची लाईफलाईन असलेली गोदावरी ही आपण सगळे मिळून स्वच्छ करूया अशा प्रकारे या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.